साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे पंकज आहे ना तो बेडरूममध्ये रडत असतो. तेव्हा देविका त्याला विचारते की काय झालं, तू असा का रडत आहेस, तुला काय झालं? तेव्हा तो सांगतो का मला ना एक अपॉर्च्युनिटी आली होती, ती सुद्धा ना माझ्या हातून निघून गेली. ते ऐकल्यानंतर देविकाला तर खूप राग येतो. देविका म्हणते कसे आहेस रे तू, तुला साधं पण जमत नाही, तुला एकसुद्धा अपॉर्च्युनिटी धरता येत नाही, असं बोलून ना ती त्याला ओरडत असते. आणि त्याचवेळी तिथे रिया येते आणि रिया म्हणते की ठीक आहे, तुमचं काहीतरी पर्सनल गोष्ट चालू आहे ना तर चालू दे, मी येते नंतर. त्यावर देविका म्हणते का नाही नाही अगं थांब ना, काही नाही. त्यावरती रिया म्हणते का अगं ना मला ह्या ड्रेसवरची ना ओढणी माझी हरवली आहे, तू मला ह्या ड्रेसवरची ओढणी देऊ शकतेस का, तुझ्याकडे आहे का? त्यावरती देविका म्हणते का हो आहे, वरती ठेवली आहे, त्याच्यानंतर मी घेऊन येते. तेव्हा जो पंकज आहे तो इथे रियाला म्हणत असतो हाय वगैरे कशी आहेस. मग तिला म्हणत असतो की काय गं तू बायकांना दिलंस पण आम्हा जेंट्सला दिलं नाहीस. त्यावरती रिया म्हणते का ते कार्यक्रम तर बायकांचा होता ना, त्यामुळे बायकांना देणं गरजेचं आहे, जेंट्सला मी दिलं नाही. त्यावरती पंकज म्हणतो का असं कसं, एरवी तर स्त्री पुरुष समानता असते, पण तू आम्हाला दिलं नाही, तू आम्हालासुद्धा काहीतरी देणं गरजेचं आहेस आणि तू द्यायला तर पाहिजे होतंस, तू फक्त बायकांना दिलंस. असं म्हटल्यानंतर रिया विचारते का तुला काय पाहिजे आहे ते सांग, मी ना देईन. हां ठीक आहे. असं म्हटल्यानंतर इथे पंकज आहे का तो रियाला सांगतो तू तुझ्या बाबांकडून ना मला फक्त 14 लाख रुपये करून दे, मी ना तुला ते रिटर्न करेन, व्याजासकट रिटर्न करेन. असं म्हटल्यानंतर इथे रियाला तर खूप टेन्शन येतं आणि त्यांचं हे बोलणं आहे ना ते सत्या शांतपणे ऐकत असतो. त्याला वाटत असतं की काय आहे हा पंकज, हा कधीही काहीही बोलू शकतो. तेव्हा पंकज आहे का तो ना रियाला कन्व्हिन्स करत असतो की तुझ्या बाबांकडून तू घे ना. आणि त्या क्षणी ना तिथे सत्या येतो. सत्याला बघितल्यावर पंकजचं तर तोंडचं पाणी पळतं. पंकज म्हणतो हा कशाला इथे आला आहे? त्यावरती सत्या म्हणतो तुला काय करायचं आहे रे, इथे मी सगळं काही ऐकलं आहे की तू काय बोलत आहेस, तू हिच्या बापाकडून पैसे मागत आहेस, तुला लाज नाही वाटत का? असं बोलून तो त्याला ओरडत असतो. आणि इकडे बाहेर आहे ना आजी निरुपमाला बोलवत असते आणि तिच्यावरती ओरडत असते की ये निरुपमा इकडे ये, माझं काम आहे. असं म्हटल्यानंतर निरुपमा म्हणते की काय काम आहे तुमचं, तुम्ही एवढ्या माझ्यावरती ओरडत का आहात? तेव्हा आजी म्हणते की अगं तू माझी सून आहेस ना, मग सुनेला सासूची गरज पडतेच, तशी सासूलासुद्धा सुनेची गरज पडतेच. माझी ना जपमाळ हरवली आहे, ती तू शोधून दे. असं म्हटल्यावरती निरुपमा म्हणते का हां जपमाळ ना देते ना मी शोधून. पण त्यावरती आजी म्हणते तू कशी तुझ्या सुनांना सांगतेस शोधायला, तुला काम पडल्यावर तुझी कुठली वस्तू भेटली नाही का तू कशी मीराला ओरडतेस आणि मीराच्या मागे घाईघाई करते, तसं तू दे आता मला शोधून, समजलं का? मला दे नाही तर बघ तुला मी आजच्या दिवसामध्ये देच, मला शोधून पाहिजे, मला काही माहीत नाही. असं म्हटल्यानंतर इथे निरुपमाला मात्र टेन्शन येतं.
निरुपमा म्हणते आता ही बाई माळ तिची ठेवते कुठे आणि मला सांगते शोधायला, मला कसं कळणार हिने कुठे ठेवलं आहे. त्यावर ती आजी असते का ती म्हणते का तू शोधली नाहीस ना तर बघ तुझं काही खरं नाही असं म्हणून ना मग ती शोधायला जाते. आणि ना ती देवाजवळ येऊन ना निरुपमा पाया पडत असते आणि म्हणत असते देवाला की देवा काय रे तुला हीच सासू भेटली का मला द्यायला, दुसरी नव्हती का? असं म्हटल्यानंतर आजी तिला म्हणत असते की हे बाई शोधलीस का नाही असं म्हणून तिला ना घाईघाई करत असते. तेव्हा निरुपमा म्हणते का नाही आई मी ना शोधते आई, ते देवाजवळ शोधते असं म्हटल्यानंतर निरुपमा म्हणते का शोध, नाहीतर ना तुला बिनसाखरेचा चहा प्यायला लागेल. आणि असं बोलल्यानंतर निरुपमाला तर ऐकायला येतं की आजीच बिनसाखरेचा चहा पिणार आहे. त्यावरती निरुपमा म्हणते की हां तुम्ही ना बिनसाखरेचा चहा प्या, कारण का तो तुम्हाला तब्येतीसाठी चांगला असतो. त्यावरती आजी म्हणते का अगं मी पिणार नाही आहे, मी तुला देणार आहे बिनसाखरेचा चहा पियाला. तू जर मला माळ शोधली नाहीस ना तर मी तुला आठवडाभर बिनसाखरेचा चहा प्यायला देईल. असं म्हटल्यानंतर निरुपमा म्हणते का नाही नाही मला नाही आवडत बिनसाखरेचा चहा, मी नाही पिणार. असं बोलून ना ती तिथे ती सगळ्या ठिकाणी शोधू लागते की कुठे आपली जपमाळ भेटून जाईल. आणि असं भेटल्यानंतर ना बोलल्यानंतर तिथे ना मीरा येते आणि मीरा ना चहा देत असते आजीला. आणि तेव्हा ना ती तिच्या सासूलाच म्हणजे निरुपमाला सुद्धा चहा देण्यासाठी आवाज देते. तिला म्हणते तुम्ही काय शोधता आहात, चहा प्यायला या, मी चहा आणला आहे तुमच्यासाठी असं मीरा म्हणत असते. तेव्हा निरुपमा तिला म्हणते काय मी ना आजीची माळ शोधत आहे, त्यांची माळ आहे ना ती हरवली आहे. असं म्हटल्यानंतर ती तिथे चहा वगैरे पित असतात. आणि त्याच्यानंतर इकडे रूममध्ये तर सत्या ना प्रचंड भडकलेला असतो. सत्या म्हणत असतो ह्याला काय वाटतं का, अगं रिया हा दिसतो ना तसा नाही आहे, ह्याने माझ्या बापाला पण लुबाडली आहे आणि ह्याला काय वाटतं ह्याने जर तुझ्या बापाकडून पैसे घेतले तर माझ्या बापाची इज्जत राहील का, माझ्या बापाची सगळी इज्जत खराब होईल. असं म्हटल्यानंतर पंकज म्हणतो तुला काय वाटतं मी काय रिटर्न देणार नाही का, मी सगळे व्याजासकट परत देणार आहे, फक्त मला एकदा द्या. त्यावरती सत्या म्हणतो का नाही ह्याला दिलं ना तर हा ते घेईल आणि ना भूर होऊन जाईल, हा पळून जाईल, हा ह्याचं ह्यालासुद्धा कळणार नाही का ह्याने कधी काय केलं आहे. कारण का ह्या आधीसुद्धा ह्यानी आपल्या बापाशी असंच केलेलं आहे, त्याचे पैसे घेतले, पहिले भिकारी बनला, नंतर निरुपमाला फसवण्यासाठी भूताचं नाटक केलं, आता तू अजून काय काय करणार आहेस, आता या बिचाऱ्या रियाच्या मागे लागला आहेस का, तुला थोडं तरी काय वाटतं का, मी हिला हिच्या बापाच्या इथनं पळून आणलेलं आहे आणि आता तू तिथंच परत पैसे मागायला जातो, मग ते लोकं परत बोलणार की पहिले पोरीला तर घेऊन गेले आणि आता तिच्याकडून पैसे उकळत आहेत. असं म्हटल्यानंतर रिया मात्र सगळं शांतपणे ऐकत असते. आणि सत्या असतो का तो खूप भडकलेला असतो. सत्याला हा प्रकार आहे ना तो आवडत नसतो, कारण का सत्या हा मानाने जगणारा माणूस असतो. पण पंकजला तर त्याचं काही पडलेलं नसतं. सत्या तेव्हा पंकजला प्रचंड ओरडत असतो, त्याला बडबडत असतो की शी तू पंकज असा वागशील असं कधी वाटलं नव्हतं. तेव्हा रिया म्हणते की तुम्ही भांडू नका, मी काय सांगते ते ऐका, तुम्ही ना तो म्हणतोय का देणार आहे असं म्हटल्यानंतर पंकज म्हणतो का ह्याला सांग मी तुझे सगळे पैसे देणार आहे परत, आणि मी परत केल्याशिवाय कुठे जाणार आहे असं बोलून तो तिला ना मस्का मारत असतो. पण सत्या असतो का त्याला सगळं सत्य परिस्थिती माहीत असते. तेव्हा सत्या म्हणतो का हा ना असाच आहे, हा बोलतो का मी पैसे रिटर्न करेन, पण एकदा का याच्या हातामध्ये पैसे आले ना का हा पैसे घेणार आणि भूर, म्हणजे हा फ्लाईट पकडणार आणि निघून जाणार आणि तुझे पैसे ना राहिले बाजूला. त्यामुळे ना तू याला का पैसे द्यायच्या भानगडीत पडूच नकोस. आणि हा एवढा चॅप्टर आहे ना का हा पैसे भेटल्यावर सगळं काही विसरून जातो. हा याच्या बापाला विसरला तर तुझा बाप काय चीज आहे, असं बोलून ना तो बोलत असतो. आणि इकडे बाहेर मात्र माळ शोधायची तयारीच चालू असते. तेव्हा ना इथे निरुपमा असते की ती मीराला सुद्धा सांगते की तिथे इथे तिथे शोध. तेव्हा आजी म्हणते तू तिला कशाला सांगतेस, तुला काय सांगितलेलं तिला सांगायचे नाही आहेत कामं, तू शोधायचं आहेस. तर तेव्हा निरुपमा म्हणते का ती माझी सून आहे ना, तर मी तिला सांगूच शकते, तो माझा हक्क आहे तिला सांगणं आणि तिच्याकडून काम करून घेणं हे माझा अधिकार आहे. ती माझी सून आहे ना, तर मी हक्काने तिला सांगू शकते. कारण का तुम्ही कसं तुमच्या सुनेला सांगता तसं मी माझ्या सुनेला नक्कीच सांगू शकते. असं म्हटल्यानंतर इथे ती शांत बसली असते. तेव्हा तिला आजी म्हणते का हो का तुझी सून का? तेव्हा ती निरुपमा म्हणते की हो माझी सूनच आहे ती आणि माझ्या सुनेसाठी मी एवढं तर करूच शकते ना. आणि ती ना सोन्याचं कौतुक करत असते, म्हणत असते की मीरा माझी सून आहे, तर तिने थोडंफार माझ्यासाठी केलं तर काय जातं, सुनेचं कामच असतं ना असं. आणि असं बोलून ना ती रडू लागते की हो मी काय एवढं वाईट केलं. त्यावर ती आजी म्हणते का हो गं तुला काम आलं का बरोबर मीरा दिसते, नाही तर तू तिला एवढी घालून पाडून बोलत असते. असं म्हटल्यानंतर इथे निरुपमाला असं वाटतं की मीराला समजलं तर नसेल ना का मी असं खोटं खोटं नाटक वगैरे करते, मी तिला अशी कामं बिमं सांगते, असं बोलून तिला थोडं टेन्शन आलेलं असतं आणि ती ना मनातल्या मनात विचार करत असते. पण मीराचं असं काही नसतं. मीरा म्हणते का तुम्ही मला सांगा लास्ट टाईम तुम्ही माळ कधी बघितली होती, तेव्हा तशी शोधायला, असं बोलून ना ती विचारत असते. आणि ती निरुपमा पण म्हणते की आता ही मीरामध्ये पडली ना तर नक्कीच आजीची माळ भेटेल आणि माझा प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्व्ह होईल. तेव्हा मीरा आहे ती विचारत असते की तुम्ही सांगा बरं मला लास्ट टाईम कधी तुम्ही माळ बघितली होती. तेव्हा आजी म्हणते की अगं जेव्हा सत्या तो बाबा बनला होता ना तेव्हा ती माळ मी दिली होती, त्यामुळे ना आता मला भेटत नाही. असं म्हटल्यानंतर निरुपमा म्हणते बघ बघ आई तुझं सत्य आहे ना त्या पनवतीकडेच असेल माळ. असं बोलल्यावर मीरा आणि आजी तर तिथे निरुपमाकडे रागाने बघते. तेव्हा निरुपमा म्हणते अगं म्हणजे तुझ्या नवऱ्याकडे गं, मला असं म्हणायचं आहे. असं म्हणून ना ती विषय पलटत असते आणि वेगळं ना बोलत असते. तेव्हा ती म्हणत असते की जा जा तिकडं असेल बघ, तिकडे शोध आणि मला सांग. तेव्हा ना मीरा सांगत असते की हा ना ती त्यांच्याकडेच असेल, कारण का तुम्ही त्यांनाच दिली होतीत ना ते सोंग करायसाठी, तर त्यांच्याकडेच असेल, मी ना तुम्हाला शोधून देते. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते का ठीक आहे चल आपण जाऊ रूममध्ये आणि तू मला ती माळ दे, आपण शोधून घेऊ. असं म्हटल्यानंतर तिला असं वाटतं की आता ना माझी माळ मिळणार आहे. पण ते निरुपमाला मात्र आनंद होत असतो, कारण का निरुपमाला असं वाटत असतं की झालं आता माझ्या डोक्यावरचं टेन्शन गेलं, गेल्या बाबा दोघी एकदाच्या चालल्या आहेत. असं बोलून मीरा म्हणत असते की ठीक आहे आजी ना आपण जाऊया, चला लवकर आपण तिकडे जाऊन शोधूया. आणि असं म्हणून ना मीरा आणि आजी जायच्या तयारीत असतात. त्याच्यानंतर निरुपमा ते इथं मनातल्या मनात तोंड वाकडं करून बोलत असते, बरं झालं गेल्या, नुसत्या डोक्यावर तापच येत, असं बोलून ती बोलत असते. आणि इकडे सत्या मात्र पंकजवर भडकलेला असतो. त्याला म्हणत असतो, काय रे तुला अजून अक्कल आलेली नाही, तू माझ्या बापाचे तर पैसे बुडवलेतच, आता हिच्या बापाचे पैसे घ्यायला निघालायस का, आणि तू परत देणारच नाही आहेस. त्यावरती रिया म्हणते का तुम्ही आपल्या माझ्या डॅडाकडून मागण्यापेक्षा तू बँकेमधून का घेत नाहीस लोन, तू बँकेमधून लोन घे ना. त्यावरती पंकज म्हणतो का ते पॉसिबल नाही आहे ना, नाही तर केलं असतं. असं म्हटल्यानंतर सत्या म्हणतो, अगं ह्याला ना फक्त आयतं पाहिजे असतं, आणि ह्याला आयतं भेटलं ना आणि ह्याच्या हातात पैसे आले ना का हा फूर होणार आणि हा निघून जाणार. असं म्हटल्यानंतर इथे रिया असते का त्यांची भांडणं थांबत असते. त्यांना म्हणत असते तुम्ही भांडू नका, तुम्ही शांत व्हा, ह्याच्यावरती काहीतरी पर्याय निघेलच. त्यावरती सत्या म्हणतो की तू अजिबात काही पैसे बिसे देणार नाही आहेस, ह्या पंकजच्या नादी लागू नको, हा पंकज साधा नाही आहे, ह्याला जर पैसे the less ना एकदा तर तो सगळं काही विसरून जातो, अगं त्याने त्याच्या बाबाला विसरला आहे. असं म्हटल्यानंतर पंकज म्हणतो का अरे पण त्या सोनालीने पैसे घेऊन गेले, त्याच्यामध्ये माझा प्रॉब्लेम काय आहे, मी तर व्यवस्थित होतो ना, त्या सोनालीने मला फसवलं आणि ती पैसे घेऊन गेली. त्यावरती सत्या म्हणतो हां तू माझ्या बापाला फसवलं आणि तुला त्या सोनालीने फसवलं, वा रे वा, तू खूप चांगला आहेस, माझ्या बापाचे पैसे लवकरात लवकर मला पाहिजेत, समजलं, मला काही याच्यामध्ये कारण नाही पाहिजे, माझ्या बापाचे पैसे टाक आणि कुठं जायचं तिकडं जा. असं म्हणून सत्याना त्याला धमकी देत असतो. तेव्हा पंकज म्हणत असतो का अरे पण मी पैसे आणू कुठून, पैसे काय झाडाला लागतात का, त्या सोनालीने फसवलं, ती सोनाली तिने फसवलं, त्यात माझी काही चुकी आहे, मी काहीच केलं नव्हतं ना, ती फसवून मला निघून गेली, त्यामध्ये माझा काय दोष. त्यावरती सत्या म्हणतो का नाही तुझाच दोष आहे, कारण का तू माझ्या बापाकडून पैसे घेतलेस ना, तू माझ्या बापाला फसवलंस म्हणून त्या सोनालीने तुला फसवलं, एवढं लक्षात ठेव, मला काय माहीत नाही, मला माझ्या बापाचे ना पैसे पाहिजेत. असं बोलून ना इथे सत्या आहे ना तो जाम त्याला धमकावत असतो, त्याची कॉलर वगैरे धरत असतो आणि आता त्यांची ना मारामारी होणारच असते, भांडणं होणारच असतं. तेव्हा पंकज म्हणतो की सांग तू रिया यांना, हा बघ कसा वागत आहे. आणि त्याचवेळी ना तिथे अचानकपणे मीरा आणि आजी येते आणि तेव्हा ना ती त्या दोघांना बघून ते दोघंही पण शॉक होतात. तेव्हा सत्या आणि पंकज दोघांना मिठी मारून उभे असतात. त्यावरती इथे पंकजला नाटक करत असतो की सत्या माझा चांगला आहे आणि सत्या पण नाटक करत असतो की पंकज किती चांगला आहे, असं बोलून दोघं गोडीने राहत असतात. तेव्हा रिया आहे ना ती सांगत असते की आजी तुम्हाला माहीत नाही हे दोघं ना भांडत होते मगाशी. असं बोलणारच तेवढ्यात सत्या आणि पंकज म्हणतो का नाही नाही भांडत नव्हतो आम्ही, आम्ही फक्त ना बोलत होतो, आम्ही गप्पा मारत होतो, आम्ही शेअर करत होतो, असं बोलत होतो. तेव्हा मीरा म्हणते की तुमची ना काहीतरी काम आहे आजीकडे. तेव्हा आजी म्हणते सत्या माझी माळ दे. असं म्हटल्यानंतर सत्या म्हणतो पंकजकडे बघून की कोणती माळ, पंकज तू कुठली माळ बिळ घेतली आहेस का?
त्यावरती आजी म्हणते, अरे माझी जपमाळ. तेव्हा सत्या म्हणतो, जपमाळ का? ती तर ना कपाटात आहे, तिथून घे. असं म्हटल्यानंतर इथे मीरा म्हणते की बघितलं ना आजी, तुम्ही होती कुठं आणि तुम्ही काय करत होतात? ज्याच्याकडून हरवली ना त्याच्याकडेच मागायची ना, व दुसऱ्यांना कशाला त्रास देत बसायचा म्हणून. ठीक आहे. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते, ठीक आहे चल आपण तुझ्या रूममध्ये जाऊ आणि तिथून शोधू. त्यावरती तिथे रियासुद्धा असते. तेव्हा मीरा रियाला म्हणते, का गं तू इथे आहेस का? तुझी कॉफी आहे ना तुझ्या रूममध्ये ठेवली आहे, तिथे जाऊन पी. त्यावरती रिया म्हणते का हो हो मी जाते. त्यावरती मीरा म्हणते, लवकर जा का, नाहीतर ती थंड होईल, मग काही प्यायला मजा नाही. असं बोलून मीरा आणि आजी तिथून निघण्याच्या तयारीमध्ये असतात. आणि ते लोकं गेल्यानंतर हे दोघं परत चालू होतात. हे दोघं परत भांडू लागतात आणि हे लोकं परत मचमच करतात की माझे पैसे मला पाहिजे आहेत, माझ्या बापाचे पैसे आहेत. असं बोलल्यानंतर ते म्हणतात सोनाली. तेव्हा इथे सत्याला सगळं आठवतं. सत्या म्हणतो की मीरा म्हटली ते बरोबर आहे, ज्याच्याकडून हरवले आहेत त्याच्याकडेच मागितले पाहिजे ना. आपण सोनालीचा का शोध घेत नाही? मी सोनालीकडे जाऊन का कधी मागितले नाही? मी नेहमी तुझ्याकडेच का मागितले? तिने तर द्यायला हवी होते ना, ती घेऊन ती स्वतः फरार आहे आणि आम्ही तुला बोलत आहे, तिने द्यायला पाहिजेत. हे सगळं मला आधी का नाही सुचलं? असं बोलून ना इथे पंकज पण थोडा कोड्यामध्ये पडला असतो. पंकज म्हणत असतो, काय बोलतोय रे तू, मला काहीच समजत नाही. आणि ते रियाला तर सगळं समजण्याच्या पलीकडे असतं. त्यानंतर इथे सत्या म्हणतो की पंकज तू आता फक्त बघ, मी माझ्या बापाचे पैसे कसे शोधून काढतो, त्या सोनालीला कसा मी धरतो आणि तिच्याकडून कसे पैसे काढून घेतो. असं बोलून ना तिथून सत्या हे निघून जातो. आणि त्यानंतर पंकज आणि इथे रियाच रूममध्ये असतात. तेव्हा रिया म्हणते की काय यार तुम्ही लोकं भांडता विणता, एक काम कर, मी ना जाते, देविका आली ना तर तिला माझ्याच रूममध्ये ओढणी घेऊन पाठव. असं म्हटल्यानंतर पंकज ना तिला काही रिस्पॉन्स देत नाही. तेव्हा रिया म्हणते, काय म्हणते मी, मला सांगशील ना? त्यावरती पंकज म्हणतो की हां हां मी सांगेन. असं बोलून तो तिला हां बोलतो. त्याच्यानंतर ना रिया तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा पंकज असतो एकटा. तेव्हा पंकज विचार करतो की ही आयडिया सत्याला आली तर ही आयडिया मला का आली नाही? मी पण तशा सोनालीचा शोध घेऊ शकला असतो. आता बघ, ह्याच्या आधी ना मीच शोध घेतो. आणि इकडे तेव्हा रात्र झालेली असते आणि इकडे घरी ना सत्या आणि मीरा तिच्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा सत्या आहे का तो मीराला सगळं काही सांगत असतो की ना आपण ना आता सोनालीला शोधलं पाहिजे आणि सोनालीकडून ना आपण आपल्या बापाचे पैसे मिळवले पाहिजे. त्यावरती मीरा म्हणते, तुमचं तर आपलं काहीतरीच असतं, मध्येच काहीतरी वेगळं बोलत असतात. त्यावरती सत्या म्हणतो, अगं तूच तर मला आयडिया दिलीस. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणते, मी कधी तुम्हाला आयडिया दिली? तेव्हा सत्या म्हणतो का मगाशी तर तू म्हणाली ज्याच्याकडून हरवलं आहे त्याच्याकडूनच तर मागायचं ना, दुसऱ्यांना त्रास कशाला द्यायचा. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणते का मी तुम्हाला ती आयडिया नाही दिली, मी तुम्हाला त्या जपमाळीवरून बोलत होती, कारण जपमाळ होती तुमच्याकडे आणि आजी त्रास देत होत्या आईंना, म्हणून मी बोलली, बाकी असं काही नाही आहे. त्यावरती मीरा म्हणते का तुम्ही असं काही करणार नाही आहे जेणेकरून दुसऱ्यांना त्रास होईल आणि स्वतःला पण त्रास होईल. त्यावरती सत्या म्हणतो की अगं नाही गं, पण त्या सोनालीला शोधून मला माझ्या बापाचे पैसे मिळवून द्यायचे आहे, कारण का त्या सोनालीने पंकजला फसवलं आणि पंकजने माझ्या बापाला त्यामुळे मला हे सगळं करायचं आहे. आणि त्यावरती ती म्हणत असते का हो, तुम्हाला तर सगळ्यांच्या मनातलं कळतं, पण तुम्हाला तुमच्या बायकोच्या मनामध्ये काय चाललं आहे ते समजत नाही. असं म्हटल्यावर सत्या म्हणतो, असं कसं, मला सगळं काही समजत आहे की कोणाच्या मनामध्ये काय चालू आहे आणि कोणासाठी मी काय केलं पाहिजे. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणते की म्हणजे काय, तुमचं तर माझ्यावर काही प्रेम वगैरे आहे ना? असं म्हटल्यानंतर सत्याने ना मीरासाठी एक छोटी कॅडबरी आणलेली असते, ती मीराला देतो. त्याच्यानंतर मीरा म्हणते की वाव, किती खुश, ती तर खूप खुश होऊन जाते, कारण का तिला ते प्रचंड आवडलेलं असतं आणि ती कॅडबरीसाठी खूप आवरी असते, तिला खूप आवडलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणतो की ही तुझ्यासाठी आणली आहे, तू मला ही छान आयडिया दिलीस ना, त्यासाठी माझ्याकडून तुला हे गिफ्ट आहे, त्यामुळे तू हे गिफ्ट घे, समजलं? तुझ्यामुळे मला आता तू एक आठवण आली आहे की आपण सोनालीला कसं शोधायचं आहे आणि बघ तू आता मी सोनालीला कसं शोधतो आणि शोधून तर काढलंच पाहिजे, कारण का तिच्याकडे माझ्या बापाचे पैसे आहेत आणि मला ना माझ्या बापाचे पैसे काही करून ना मिळवायचे आहेत, कारण का तो त्यांनी त्रास दिला आहे ना तो मला सगळा भरून काढायचा आहे. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणते का फक्त तुम्ही नाही तर आपण दोघांनी मिळून ते पैसे आहेत ना ते बाबांना मिळवून द्यायचे आहेत आणि मग त्यांचे जे त्यांना वाईट वाटलं आहे ते सगळं आपण एकत्र करून त्यांना आनंद द्यायचा आहे, असं बोलत असते. आणि इकडे रूममध्ये देविका आणि पंकजमध्ये सुद्धा सोनालीविषयी डिस्कस चालू असतो. तेव्हा देविका मात्र सोनालीचं नाव ऐकलं तरी भडकत असते. तेव्हा पंकज म्हणत असतो की अगं तू ऐकून तर घे. त्यावरती देविका असते तर ती ऐकूनच घेणार नसते, ती ना पंकजवर भडकत असते. तेव्हा पंकज म्हणत असतो की अगं ऐक ना, ते सगळं प्रेमामध्ये गेलं, ती मला प्रेमामध्ये फसवून गेली, ह्याच्यामध्ये माझा काही प्रॉब्लेम आहे, माझं प्रेम तर खरं होतं आणि प्रेम आंधळ असतं हे तुला तर माहीत आहे ना, तू माझा प्लॅन तर आधी ऐकून घे, तू आधीच माझ्यावरती का भडकत आहेस. तेव्हा पंकज आहे ना तो तिला प्लॅन सांगू लागतो की असं आहे बघ, आपण ना सत्या आणि मीराच्या आधी ना त्या सोनालीला शोधायचं आणि तिच्याकडून ना ते पैसे आपण घेऊन टाकायचे. असं म्हटल्यानंतर इथे देविका म्हणते पण तुला काय गरज होती रे तिच्या नादी लागायची, तू एवढा डिग्री शिकलेला मुलगा आहेस, तू एवढा मठ्ठ कसं काय, तुला ती फसवून कशी काय जाऊ शकते, असं ती म्हणत असते. आणि त्याचवेळी ना देविकाला ही पंकजची आयडिया असते ना ती आवडते. तेव्हा पंकज म्हणतो का तिला आपण तिला शोधलं आणि तिच्याकडून आपण पैसे घेतले ना तर सगळे पैसे आपले होऊन जातील, मग काय आपलं टेन्शनच संपेल, असं बोलून तो तिला मनवत असतो. आणि त्याची आयडिया ऐकून ती देविकासुद्धा त्या पंकजसारखी थोडीशी वेडीच असते, तिला पण काही वेगळंच वाटत असतं. तेव्हा इथे देविका म्हणत असते की हां, आपण ना त्या सत्या आणि मीराच्या आधी नक्कीच त्या तुझ्या मैत्रिणीला शोधायचं आणि तिच्याकडून ना ते पैसे घ्यायचे, असं बोलून त्याचा प्लॅन आहे ना तो सक्सेस होत असतो.
आणि इकडे रूममध्ये ना मीरा आहे ही सत्याला ना उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याला ना ती आपल्या साडीचा जो पदर असतो ना त्याच्याने कानामध्ये गुदगुल्या करत असते. आणि तेव्हा तिला असं वाटतं का सत्या तर झोपलेला आहे, पण सत्या ना जागाच असतो. तेव्हा सत्या म्हणतो का काय गं, तुला काय वाटलं मी जागा आहे, मी झोपलेलो आहे असं वाटलं तर मी जागा आहे, असं तो तिला म्हणत असतो. त्यावरती मीरा म्हणते का तुम्ही जागे आहात, तुम्ही झोपले का नाहीत? त्यावरती सत्या म्हणतो का मी रात्रभर जागा आहे का त्या पोरीला कसं शोधायचं आणि बापाचे पैसे आहेत ना ते कसे मिळवून घ्यायचे, असं बोलून ना मी रात्रभर जागा आहे. आता तू फक्त बघ, आपण ना तयारीला लागलं पाहिजे आणि शोधलं पाहिजे का हे ना पैसे कसे काय भेटेल. असं म्हटल्यानंतर इथे मीरा म्हणते अगं बाई काय माणूस आहे तुम्ही, त्याच्या नादामध्ये तुम्ही रात्रभर झोपले नाही, एवढा विचार करायची तुम्हाला काय गरज होती, असं बोलून ना ती त्याला म्हणवत असते. तेव्हा मीरा असते का ती म्हणत असते की हो, तुम्हाला रात्रभर विचार करायची काहीच गरज नव्हती, आपण ठरवलं आहे ना की आपण करणार आहोत तर आपण करू, एवढा अति विचार करू नका आणि लवकरात लवकरच आपण शोधू, तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यावरती सत्या म्हणतो की असं बोलून नाही जमणार गं, आपल्याला त्याचा विचार हा करावाच लागेल, म्हणून ना मी रात्रभर झोपलोच नाही, मला ना रात्रभर झोप आलीच नाही. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणते का हो, त्यांना सोनालीला आपण शोधायला आजपासूनच लागू आणि ते काय बाबांचे पैसे आहेत ना ते आपण त्यांना ते मिळवून देऊ. असं म्हटल्यानंतर सत्या म्हणतो की हो, मला पण असं झालं आहे का मी कधी त्या बाबांचे पैसे मिळवून देत आहे आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी ह्या मनासारख्या करत आहे, असं.